तर हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता ओ बाय, सॉरी, मलाच येत ते. असे कोणी जर माझ्यासमोर जांभळी दिली ना, मला पण जांभळी येतेच. आणि बहुतेक सगळ्यांना असं होतंच मला वाटते, माझ्यासोबत असं होतंच कधी पण. तर आता सकाळचे वाजले 7:30 आणि मी उठले होते आणि आमच्या इथं अजून कोणीच उठलं नाही, एवढ्या लवकर कोणी उठत नाही, सगळे 9च्या नंतर उठतात. आणि आरोही झोपलेली होती समोर हॉलमध्ये, आदेश आणि त्याचे पप्पा समोर बेडरूममध्ये झोपले होते. तर असं का, तर हे नाईटला गेले होते, तर नाईटवरून आले सकाळी. आणि मी कसं असते, हे यायच्या आधी ना समोर जाऊन बसत असते, कारण मागच्या वेळेस एके दिवशी त्यांनी खूप दरवाजा वाजवला वाजवला आणि मला काही आवाज बिलकुल आला नाही. तर मग मी तेव्हापासून सकाळी म्हणजे 7 वाजता उठते आणि समोर हॉलमध्ये जाऊन बसते काहीतरी टाईमपास करत. तर आरोहीला लगेच जाग आली की तिच्याजवळ मम्मी नाही, तिला लगेच कळतं. तर उठली आणि <laughs> येऊन माझ्याजवळ झोपली. मी झोपले नव्हते, बसले होते. मग नंतर तिला झोपवलं, म्हणलं जाऊ द्या, हिला झोपी घातल्याशिवाय काही काम नाही. मग रात्रीचे भांडे वगैरे घासलेले होते, तर ते सगळे मी आता रॅकला लावून टाका म्हटलं. मग किचन ओटा मोकळा करून घेतला, म्हणजे टेन्शन नाही. नंतर मग माझ्याकडनं आधीच तर एवढा राडा होतो आणि त्याच्यात हे टोपल्याचं सॉरी <laughs> भांड्याचं टोपलं म्हणलं तर हे मग खूप राडा होतो. त्याच्यामुळं मग मी पहिले उठले आणि ती फ्रेश वगैरे झाले आणि चहा ठेवला, भांडे वगैरे लावले आणि मस्त म्हटलं आता चहा उकळ्यापर्यंत आपलं समोर हॉल वगैरे आवरून आवरून घेते. आणि चहाला उकळायला मला टाईम लागतो. मी कमी गॅस एक उकळी आणून घेते पहिले फुल गॅसवर, नंतर कमी करते गॅस आणि मग नंतर आरामशीर त्याच्यावरती चहा होऊ देते. तोपर्यंत म्हटलं चला इकडं समोरचं आवरून घेऊयात तोपर्यंत. आणि ही मॅडम आमच्या खाली झोपल्या होत्या, म्हणलं आता एकदा सगळं झटकून वगैरे घेते, कारण आमच्या इकडं प्रचंड धूळ, इतकी धूळ आहे ना काय सांगू. रोज पुसलं झाडलं ना तर दुसऱ्या दिवशी जशाला तसं होणार कधी पण. त्यामुळे इतका वैताग येतो ते झाडून झाडून पुसून पुसून. <laughs> आणि हिला मी उचलून घेतलं आणि अशी झोपले ना मुलं किती शांत वाटतात ना. आणि उठलं ना त्यांचा असा दंगा चालू होता ना, मग तर अजिबात शांत बसत नाही. आणि सकाळी ती बिलकुल उठत नाही, तिला किती बी हलवा तुम्ही, किती पण उचला काय करा, बिलकुल उठणार नाही. मग म्हटलं चला तेवढं आता उठलं, तिला वरती टाकलं आणि म्हटलं घर झाडायच्या आधी पहिले मी दाराच्या समोरचं थोडंसं झाडत होते. तर तेवढ्यात आदेशचा आवाज आला मला उठलेला, बेडरूमचा डोर वाजवत होता तो, कारण मी आतून त्यांचा सॉरी बाहेरनं दरवाजा लावला होता, कारण आरोही उठली ना डायरेक्ट तिकडे जाते आणि तिचे पप्पा पहिलेच नाईट करून आलेले असतात, तर मग ते बरं नाही वाटत. त्यांची एकदा झोपेतनं उठले की मी उठतात, मग त्यांना झोप नाही येत बिलकुल. त्यामुळं मग मी हेच नाही केलं. तिला दरवाजा लावून घेत असते मी त्यांच्या नाईट शिफ्ट असल्यावर. हे बघ, मी गेले तिकडं, एकच हे केलं मी, पांघरूणचे घडी घालवते ते लगेच ह्यांना एक लई थोडा आवाज आले की बुळबुळ करतात ते, त्याच्यामुळे मी गेलेच नाही. म्हटलं जाऊ दे तिकडं, नंतर हे उठल्याच्या नंतरच हे करूयात म्हणे, तिकडं बेडरूम आवरायला घेऊयात. मी समोरचा हॉल वगैरे स्वच्छ आवरला आणि सध्या थंडी पडते त्यामुळं माझं बेड आपलं खाली गालीचा आणि चटई नेहमी असतेच, कारण फरशी एकदम थंड पडते. आणि माझ्याकडनं तर आरू उठत नव्हती, मग आदेशला म्हटलं तू उठव तिला, तर मग त्याने उठवलं तिला. नंतर मी मस्त चटई वगैरे आथरली आणि म्हटलं चला आता फ्रेश, मुलं उठायच्या आधी. आदेशचं काय नाही, आदेश शांत आहे, पण आमची रिवा जर उठली ना ती मला काहीच करू देत नाही. मस्त निवांत मी मस्त खिडकीत जाऊन मस्त बाहेरचं वातावरण बघत बघत मस्त असा चहा घेतला. अद्रक खूप टाकली होती तिच्यात, कारण मला झाली होती जाम सर्दी आणि सकाळी उठली की जाम सर्दी होती. आणि तिने मला बघितलं मी चहा पिते तर ही म्हणते मला पण दे. मी म्हटलं बाळा 2 मिनटं थांब, कारण मी दूध नेमकंच गरम केलं होतं आणि तिच्यात ती मागत होती, त्याच्यामुळे थांब म्हटलं थोडंसं, लगेच रडत होती. तर मग दोघांनासाठी चहा आणि चपातीचे रोल रोज आणते मी त्यांना, रोज तेच खातात. आणि या मॅडमची इतकी गडबड असते ना की लगेच तिने घेतलं लगेच सांडून खायच्या आधीच, आणि अशी खुश होते, तिला खूप आवडते चहा चपाती, रोज सकाळी खातात दोघं पण. नंतर मग स्वयंपाक वगैरे मी केला आणि भांडे वगैरे म्हटलं लगेच घासून टाकूयात, नंतर एवढा राडा पडतो ना, हे भांडे घासून पण नंतर मला खूप भांडे पडतात मग, कारण ग्लास तांबे जे घेतं ना ते जाग्यावरच ठेवतं, कारण मग मला सगळं घरभर फिरून ते सगळं गोळा करून आणून हे तर माझं बेसिंगच्या वरती भांडे निघतात. हे तर काय नाही, सकाळचे थोडेसे होते म्हणून लगेच घासून टाकले, मी नेहमी असंच म्हणते. आणि पण तोपर्यंत तिकडचं आवरेपर्यंत इकडं बघा राडा करून ठेवला यांनी, सोफ्याच्या उशा एकीकड सगळं विचकटून टाकलं सगळं. मग अंग असं तर काय करणार, वरती गेले कपडे वगैरे आणले आणि 12 वाजता आम्ही निघलो क्लासला. आणि थोडा आज उशीरच झाला, 10-15 मिनटं उशीर झाला आम्हाला, कारण आमच्यासमोर एक डंपर होतं, काय होतं ते तर लवकर जातच नव्हतं, मग त्याच्यामुळं आम्हाला जरा लेटच झालं थोडं जायला. पण काय नाही, आज एखाद्या दिवशी काय नव्हतं, रोज लवकर पोहोचत असते, एखाद्या दिवशी काय नाही. पार्लरचे माझे कोर्स चालू आहेत त्यामुळे, आणि आज आम्हाला आयनिंग शिकवली होती तर त्याचीच मी प्रॅक्टिस करत होते आयनिंगची, आणि मला जमली मस्त. मॅडम म्हणल्या छान केले, तर <laughs> मग छान वाटलं मला. आणि नंतर मग हे घरीच होते, त्यांना बोलवलं आणि इतकी मस्ती करताना रस्त्याने मला इतकी भीती वाटते आणि यांना काहीच वाटत नाही, मुद्दाम जोराजोरात गाडी चालवणार, मुद्दाम काहीतरी करणार. मग आलो आम्ही आणि आमच्या आरूला पाहिजे त्यांच्या आजीचा चष्मा.
बघ इकडे बघ. काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
झाला ब्लॉग कसा वाटला तुम्हाला माझा? आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.